सध्या सगळीकडे पेरणीचं वातावरण सुरू आहे. शेतकऱ्यांची बी बियाणे आणि खत खरेदीसाठी धावपळ सुरू आहे. पण तुम्हाला आठवत असेल की मागील वर्षी आमदार अब्दुल सत्तार कृषी मंत्री असताना खत आणि बियाणांचे अनेक गैरव्यवहार उघड झाले होते. आमदार सत्तार जेव्हा कृषी मंत्री होते त्या काळात पात्र नसलेल्यांनाही कृषी परवाने दिले गेले होते, ज्यांना पुढे चालून बोगस खत आणि बियाणं विकण्याच्या प्रकरणात रद्द केलं गेलं होतं. अनेक गोदामांमधूनही बनावट खतांचा साठा जप्त केला गेला होता. या प्रकरणात सत्तार यांच्या पीएचाही संबंध होता. त्यामुळे अब्दुल सत्तारांवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोपही झाले होते. असाच काहीसा प्रकार 2 दिवसांपूर्वी जालन्यात उघड झालाय. येथेही लाखो रुपयांचं बोगस खत कृषी विभागाने जप्त केले. या ठिकाणी विना परवानगीचं खत साठवून त्याची विक्री केल्या जात असल्याचा आरोप केला गेला होता. यावरून कृषी विभागानं तिथं धाड टाकली. या प्रकरणामुळं परिसरात एकच खळबळ उडाली. पण नेमकं हे प्रकरण काय, यामागे कोणाचा हात आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे सगळ्यांना पेरणीची चाहूल लागली. पेरणीसाठी लागणारं बियाणं आणि खतांची सध्या बाजारात मोठी मागणी वाढली. पण राज्यातील खतांचा पुरवठा मात्र यावर्षी कमी पडत असून आतापर्यंत फक्त 17.9% इतकाच खताचा पुरवठा झालाय. आपल्या राज्याला दरवर्षी 5.5 लाख मेट्रिक टन DAP खत लागतं. यावर्षी मात्र फक्त 94,000 मेट्रिक टन खत आपल्याकडे उपलब्ध झालं असून यात मोठी तूट असल्याचं सांगितलं जातंय. आता एवढी मोठी तूट म्हणजे शेतकऱ्यांसमोर एक नवीन आव्हानच असणार आहे, कारण अशा वेळी बोगस खत बाजारात येण्याची शक्यता जास्त असते. याचंच पहिलं कारण मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातून बुधवारी समोर आलंय. जालन्याच्या राजूर रोडवर गुंडेवाडी येथे कृष्णा फास्केम लिमिटेड कंपनीचा एक गोदाम आहे. गेल्या काही दिवसांपासून या गोदामात खताच्या मोठ्या गाड्या खाली होत होत्या. एकीकडे राज्यात खताचा तुटवडा असताना या गोदामात इतकं खत कुठून येतंय असा संशय जालन्यातील जिल्हा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आला. तेव्हा त्यांनी या गोष्टीची माहिती छत्रपती संभाजीनगर विभागीय कृषी विभागाला दिली. कृष्णा फास्केम लिमिटेड ही कंपनी राजस्थान येथील ओत्सवाल फास्केम लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून चालवली जाणारी एक कंपनी आहे. या कंपनीचे मालक प्रवीण ओत्सवाल आहेत. ही कंपनी वेगवेगळ्या खतांचं उत्पादन करते. मध्य प्रदेश येथील झबुआ येथे निर्मिती केंद्र असून इथूनच वेगवेगळ्या राज्यांत खताचा पुरवठा केला जातो. छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय कृषी सहसंचालक या कार्यालयातील तंत्र अधिकारी आशिष काळुशे आणि जालना जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी विशाल गायकवाड यांच्या पथकाने 28 मेला गुंडेवाडी परिसरातील या गोदामावर धाड टाकली. तेव्हा गोदामातील बोगस खतांचा मोठा साठा त्यांच्या हाती लागला. या गोदामामध्ये 320 मेट्रिक टन बोगस खताची साठवणूक करून ठेवण्यात आली होती.
भूमिरक्षक असं या खतांच्या बॅगवर नाव होतं. हे खत मध्य प्रदेशातून आलं असल्याची प्राथमिक माहिती आहे. येत्या काही दिवसात हे खत बाजारात आलं असतं, पण त्याआधीच कृषी विभागाने कारवाई करून हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होता होता टळले. आता बोगस खत म्हणजे नेमकं काय आणि ते कसं ओळखलं जातं? तर देशात कोणतीही वस्तू तयार करायची असेल तर त्याला शासनाची परवानगी लागते. ही परवानगी सरकारच्या काही संस्थांकडून दिली जाते. यामध्ये BIS, CDSCO, FSSAI, APEDA या काही संस्था आहेत ज्या वेगवेगळ्या क्षेत्रातील उत्पादनांना परवानगी देतात. शेती संबंधित उत्पादनांनाही त्यांची गुणवत्ता तपासून अपेडा, भारतीय मानक ब्युरो म्हणजेच BIS यासारख्या संस्थांकडून परवानगी दिली जाते. परंतु कृष्णा फास्केम लिमिटेड कंपनीच्या गोडाऊनमध्ये साठवलेल्या खतांच्या बॅगवर अशी कोणतीही परवानगी असल्याचा उल्लेख नव्हता. या खताला सरकारनं कोणतीही परवानगी दिलेली नव्हती. असं जेव्हा कृषी विभागानं धाड टाकल्यावर समोर आलं, त्यांनी साठवून ठेवलेलं हे रासायनिक खत पूर्णपणे बोगस होतं. त्या बॅगांमध्ये फॉस्फोजिप्सन पावडर नावाचं तब्बल 20 लाख रुपये किमतीचं 320 मेट्रिक टन बोगस खत होतं, जे कृषी विभागाने जप्त केले. या प्रकरणात कोणाचा हात आहे हे अजून समोर आलेलं नाहीये, पण कृष्णा फास्केम लिमिटेडच्या विरोधात जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी विदर्भातील भंडारा जिल्ह्यातही अशाच प्रकारे बोगस खतांचा मोठा साठा सापडला होता. भंडाऱ्यातील शेतकऱ्यांची कृषी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाखनी कृषी उत्पन्न बाजारपेठेतून बोगस खतांची विक्री केली जात होती. येथून ब्रह्मास्त्र भूसुधारक नावाचं बोगस खत शेतकऱ्यांना विकलं जात होतं. इथेही कृषी विभागाच्या गुणवत्ता नियंत्रण पथकानं आणि मोहीम अधिकाऱ्यांच्या पथकानं धाड टाकून जवळपास 129 मेट्रिक टन बोगस खत जप्त केले. हे खत गुजरातच्या भावनगर येथील फॉर्मडील इंडिया LLP या कंपनीकडून नागपूरच्या क्रिसोलाइट प्रियांश ॲग्रो कंपनीने खरेदी केलं होतं. सध्या या दोन्ही कंपन्यांवर आणि लाखनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवावर सध्या या दोन्ही कंपन्यांवर आणि लाखनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवावर लाखनी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. सध्या या दोन्ही प्रकरणाची चौकशी सुरू असून यामागे कोणाचा हात आहे याचा शोध घेतला जातोय. पण इतक्या मोठ्या प्रमाणात बोगस खत राज्यात सीमा ओलांडून येतं तरी कसं, असा प्रश्न सध्या उभा राहतोय. 18 मेच्या दिवशी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी विभागाला आदेश दिले होते की राज्यात कोणतंही बोगस खत किंवा बियाणं येता कामा नये. तरीही राज्यात बोगस खत सापडण्याच्या घटना या घडतच आहेत. तुम्हाला काय वाटतं, यामागे कोण असू शकतं? बोगस खत महाराष्ट्रात येण्यामागं नेमकं कारण काय? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.